नमस्कार, RP kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज पेपरसारखी भाकरी बनवणार आहे बाजरीची. तर बघू शकता एकदम छान अशी पेपरसारखी भाकरी झालेली आहे. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही मला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. तर मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर नॉर्मल पाणी घेतलेलं आहे मी थंड, तर गरम पाणी वापरलेलं नाही, कारण एकदम छान असं पीठ आलेलं आहे चिकट. तर थोडं थोडं पाणी लावून एकदम छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळल्यामुळं भाकरी काटावर तडकणार नाही किंवा उलणार नाही. भाकरी थापत असताना एकसारखी भाकरी थापून तयार होते. तर मी अशा पद्धतीनं पीठ मळत आहे. तर अशा पद्धतीनं मी एक मोठी बसायचा उंडा तयार पीठ घेतलेला आहे. तर एका हातात मी बसेल एवढं थोडंसं पीठ घेतलेलं आहे. तर पोळपाटावर थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे बाजरीचं. तर मी पोळपाटाच्या खाली कपडा ठेवलेला आहे आणि पोळपाटावर एकदम छान असे जसे म्हणेल तसे पातळ भाकर तयार होते पेपरसारखी एकदम. तर मी थोडंसं पीठ बाजूला काढून घेतलेलं आहे. तर आता मी भाकरी थापून घेत आहे. दोन्ही हाताला पीठ लावून घ्यायचे आणि गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. तर भाकरी थापत असताना तव्याखालचा गॅस मोठाच ठेवायचा आहे. तर सुरुवातीला एक हातानं भाकरी थापायची आणि नंतर दोन्ही हाताने भाकरी थापून घ्यायची. तर एकदम छान असे पेपरसारखे झालेले आहे, बघू शकता तुम्ही. तर आता एकदम छान असा तवा तापलेला आहे. तर मी याच्यावर भाकरी टाकून घेत आहे. तर पाणी एकदम अज्जात लावायचे, नाही तर भाकरी मोडण्याची शक्यता असते. जर तुम्हाला हाताने पाणी लावता येत नसेल तर तुम्ही कपड्याने कॉटनच्या लावू शकता पाणी. बघू शकता एकदम छान असं पाणी लावून झालेलं आहे माझ्या भाकरीला. तर मी आता हे पलटून घेणार आहे. तर दोन खालच्या बाजून सुरुवातीला भाकरी चांगली भाजून घ्यायची आणि नंतरच पालथी तव्यावर करून अशा पद्धतीनं भाकरी तयार करून घ्यायची.
तर मी थोडंसं गॅसवर मी पण भाजून घेणार आहे. तर एकदम छान कडक भाकरी होते. तर तयार झालेली आहे भाकरी. तर अशाच पद्धतीनं सर्व भाकरी तयार करून घेणार आहे मी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.